नमस्कार मित्रांनो, शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण महावितरण ब्लॉक क्रमांक 26 बनवत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता आपले दैनंदिन कामे. या ग्राहकाची तक्रार होती मित्रांनो, त्या जागी आम्ही बघितलं आणि ऑनलाईन वीज बिल कसे भरतात हे पण आम्ही सर्वांना माहिती देत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, यांचं एक बिल आहे आणि हे बिल आम्ही ऑनलाईन भरून घेत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने मित्रांनो आमचे दैनंदिन कामे असतात. वीज बिल वसुली मोहीम आहे मित्रांनो आमची. हे पाहू शकता, अशा पद्धतीने येथे पण या ग्राहकाची थोडी तक्रार होती मित्रांनो. त्या तक्रारीचं निवारण करून आम्ही पुढील कामासाठी निघत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे असतात. वीज बिल भरणे हे मित्रांनो सध्या गरजेचे झालेले आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की मित्रांनो, आपले वीज बिल मिळताच ऑनलाईन भरत जा मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो, आता एक आमच्या डीपीचं काम निघालेलं आहे. हे पाहू शकता, केबल आणि वायर तुटलेला आहे मित्रांनो आणि एका जागी स्टे पण तुटलेला आहे डीपीचा. ते काम करण्यासाठी मित्रांनो आम्ही आता आलो आहोत. हे पाहू शकता अशा पद्धतीने. आणि त्यानंतर मित्रांनो एक सोलारचा सर्वे करण्यासाठी ग्राहकाचा सोलार एजन्सीची माणसं आली होती मित्रांनो आणि त्याचा पण आम्ही सर्वे करून घेत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, या ग्राहकाचा हा सोलारचा सर्वे आहे. हे त्यांची ही विहीर आहे मित्रांनो. हे पाहू शकता, या जागी आम्हाला या ग्राहकाला सोलार द्यायचा आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वे करण्यासाठी आलो आहोत मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो. आणि या ग्राहकाचा एक प्रॉब्लेम होता, ते सॉल्व करण्यासाठी आम्ही त्यांच्या घरी पण आलो आहोत. हे पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने हे दैनंदिन कामे असतात. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, हे पाहू शकता, यांच्या घरी अंगुराचं झाड आहे मित्रांनो, अंगुराचा वेल, सॉरी, अंगुराचा वेल आहे. हे पाहू शकता. आणि खूप असे अंगुराचे घोस लागलेले आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, या ग्राहकांच्या घरीच आहे वेल. हे पाहू शकता, खूप असा हिरवागार वेल आहे.
हे पाहू शकता मित्रांनो, खूप असा घोसं पण लागलेले आहेत त्याला. हे पाहू शकता, हे पाहू शकता अंगुराचे घोस. आम्ही ग्राहकाची तक्रार निवारण करण्यासाठी गेले असता आम्हाला दिसलेला आहे मित्रांनो. आणि पाहू शकता मित्रांनो, येथे आमचा रोडच्या बाजूलाच पोलचा एक स्टे तुटलेला आहे आणि ते स्टेचं काम करण्यासाठी मित्रांनो आम्ही येथे आलो आहोत आता. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आम्ही आता हे कामाला सुरुवात केलेली आहे. DP वगैरे आम्ही बंद करून घेतलेली आहे मित्रांनो. हे पाहू शकता. आणि या जागी झाडे पण लागत आहेत लाईनीला आणि झाडे पण आम्हाला तोडून घ्यायचे आहेत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे ट्री कटिंग बी केली आम्ही. आणि हे पाहू शकता, आमचा माणूस वर जाऊन स्टेचं काम करत आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे असतात. ग्राहकाला सेवा देणे हे आमचे मुख्य कारण आहे मित्रांनो, मुख्य काम आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने कामाला सुरुवात झालेली आहे. हे पाहू शकता. आणि रोडच्या कडेलाच पोल आहे मित्रांनो हा. हे पाहू शकता, हा टोल नाका नवीन झालेला आहे, अजून सुरुवातसुद्धा झालेली नाही मित्रांनो टोल नाक्याची. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे रोडच्या बाजूलाच आमचं मेंटेनन्स निघालेलं आहे. आणि हा पाहू शकता, हा स्टे तुटला होता मित्रांनो, त्यामुळे पूर्ण लाईन झुकली होती. हे पाहू शकता, आम्ही पोल सरळ करून घेत आहोत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने पोल आम्ही रस्सीच्या साहाय्याने पोल सरळ करून टाईटमध्ये इष्टा मारत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने इष्टा टाईट करून मारायचा असते. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे दैनंदिन कामे असतात. हे पाहू शकता, हे LTचे वायर पण सोडून बांधलेले आहेत या साईडला. हे पाहू शकता, हे आमचे कामगार सर्व.
हे पाहू शकता, आता सर्वजण वळून या साईडला फुल टाईट करून मित्रांनो स्टे आम्ही मारत आहोत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे पोल सरळ पण झालेला आहे आणि स्टे पण टाईट आलेला आहे. आणि पाहू शकता मित्रांनो, येथे एक आम्ही ग्राहकाकडे आलो आहोत. या ग्राहकाची पण एक तक्रार आहे वीज बिलाची, ते सॉल्व करण्यासाठी आम्ही आलो आहोत त्यांच्याकडे. हे पाहू शकता, हे ग्राहक आहेत आपले. हे पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने आता ही एक एक LTचा कंडक्टर आम्ही वर घेऊन फुल टाईट करून घेत आहोत. हे पाहू शकता, या पोलवरती एक माणूस आहे आमचा आणि या साईडला पण पोलवरती माणूस आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने पूर्ण लाईन टाईट करून घ्यायची आहे. हे पाहू शकता. आणि आता ह्या दुसऱ्या एक DPवर आमचा केबल खराब झालेला आहे मित्रांनो. ते केबल आम्ही पूर्ण DPचं मेंटेनन्स करून केबल वगैरे व्यवस्थित करत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने ही आमची DP आहे आणि हे आम्ही सर्व केबल खोलून पूर्ण लग्ज वगैरे मारून नटबोल्ट टाकून परत आम्हाला फिट करायचं आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे मेंटेनन्स DPचं आहे. हा पाहू शकता, हा आम्ही केबल काढलेला आहे आता आणि केबलला पूर्ण आम्ही व्यवस्थित करून त्यानंतर त्याला चिकट टेप वगैरे रबर पॅच मारून लग्ज मारून परत आम्ही केबल लावणार मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे दिवसभर मित्रांनो चालतच असतात. हे पाहू शकता, हे पूर्ण केबल आम्ही खराब झालेलं केबल बाजूला करून व्यवस्थित केलं मित्रांनो. हे पाहू शकता, हे चिकट टेप वगैरे मारून त्याला व्यवस्थित लग्जसुद्धा मारलेले आहेत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने. हे पाहू शकता, खूपच अशी केबलची कंडिशन खराब झाली होती मित्रांनो. आणि हे पाहू शकता, आम्ही हे खालचं सर्व काम केल्यानंतर DPच्या वरची साईड जी आहे ते आम्ही आता केबल जोडून घेत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने ट्रान्सफॉर्मरचे कनेक्शन मारत आहोत. हे पाहू शकता, ट्रान्सफॉर्मरचे कनेक्शन मेन म्हणजे मित्रांनो न्यूट्रल असते आणि तीन फेज असतात.
GI वायरची एक न्यूट्रल असते आणि आपली एक न्यूट्रल असते. ते व्यवस्थित ट्रान्सफॉर्मरला दिल्यानंतर मित्रांनो, जेवढी तुम्ही न्यूट्रल पॉवरफुल देसाल तेवढी मित्रांनो ट्रान्सफॉर्मरची लाईफ वाढते. त्यामुळे ट्रान्सफॉर्मरची न्यूट्रल व्यवस्थित राहणे गरजेचं आहे. हे पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने हे आमचे DPचा आम्ही फुल मेंटेनन्स केलेला आहे, हे पाहू शकता. आणि आता आम्ही शेवटी मित्रांनो DP check करत आहोत, कारण आता सध्या सप्लाय चालू आहे मित्रांनो. आम्ही सप्लाय चालू करून घेतला. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आम्ही ट्रान्सफॉर्मर आता चेक करत आहोत. हे पाहू शकता, हे बल्ब लागला, हा एक बल्ब लागला मित्रांनो. हे पाहू शकता, आमचा ट्रान्सफॉर्मर चालू झाला आणि आमचं जे मेंटेनन्स आहे ते पण पूर्ण झालं मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो.